आणि इतर समाज.
मी मुस्लिम मोहल्ल्यामध्ये माझे एक मित्र आहे पत्रकार, त्यांना घेऊन जायचं ठरवलं आहे. त्यांना घेऊन सलोखा निर्माण करायचं मी काम करणार.
महायुतीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातल्या पाच जागांबद्दल दावे केले जात आहेत. आम्हाला दोन हवे आहेत, ते म्हणतात वरिष्ठ.
एक सांगू याच्याबद्दल नो कॉमेंट साहेब, माझं पहिलंही आहे, अजून निर्णय झाला नाही. दावे कोणी करतं रे, पण शेवटी जो निर्णय होईल तो तुम्हाला आम्ही सांगू ना. आम्हाला शेवटी आमच्या याची आघाडीची आम्हाला सत्ता आणायची आहे, त्यामुळे हेवे दावे आमच्यात चालणार नाही. आम्ही ॲडजस्टमेंट करू आणि तुम्हाला रिझल्ट सांगू. जे आमचे उमेदवार असतील त्या तुम्ही पाठिंबा द्या.
पण दादा, तुम्हाला असं वाटतं काय की रत्नागिरी जिल्हा आपल्याला दोन भाजपला प्युअर कमळावर मतदार उमेदवार मिळावेत म्हणून?
मला वाटतं दोन का तिन्ही मिळावेत हे पण वाटतं.
आणि कुठले आपण निवड अंदाज आपला टेंटेटिव्ह काय हवामानाचा अंदाज?
नाही, आज सांगणार नाही, लगेच बातमी द्याल.
अच्छा,
आमच्याकडे उमेदवार आहेत ना, त्यांच्यात नाराजी येईल.
तर मुख्यमंत्री माझी लाडकी योजना म्हणजे गाजर असं विरोधक तुमच्यावर आरोप करतायत, महायुतीवर तुमच्यावर.
काय काय
मुख्यमंत्री लाडकी माझी योजना आहे ना, हे खरं विधानसभेसाठी गाजर दाखवलेलं आहे, म्हणजे चुकीचं आहे सगळं, काही मिळणार नाही असं विरोधक म्हणतायत. त्याला आपण उत्तर हा हा
आता पण ऐकून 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 घे, तू त्यांची वाक्य आम्हाला सांगू नको. आतापर्यंत जेवढ्या योजना दिल्या आणि अंमलबजावणी आहे, हे गाजर आहे सांग. केवढ्या हजारो संख्येने योजना आहेत आणि आज सुरू आहेत. उद्धवने काय दिलं सांग ना. उद्धव सरकार अडीच वर्ष होतं, काय दिलं सांगावं बरं. त्याचे मी परवा प्रेसला per capita income, G D P सगळं दाखवलं. दोन वर्षात काय वाढलं काय नाही, त्याला काय कळत नाही जी डी पी म्हणजे पर कॅपिटा इन्कम म्हणजे.
महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन तीन दिवस अमोल मिटकरच्या वादात जे आरोप प्रत्यारोप होत आहेत त्याच्या राजकारणाचा स्तर खाली गेला असं वाटत नाही?
नाही नाही, जे आरोप करतायत, जी अनपार्लमेंटरी वर्ड वापरतायत, त्यांचे वैचारिकता खालावली आहे, याचा अर्थ त्यांच्या पक्षाचा दर्जा खालावला आहे. बी जे पी दर्जा खालावला नाही, तो उलट वरच्या दर्जाला पोचला आहे आणि त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होते.
केंद्र सरकारच्या माध्यमातून आता ह्या रत्नागिरी सिंधुदुर्गाला पहिलं प्राधान्य आपण कशाला दिलंय? केंद्र सरकारच्या माध्यमातून खासदार या नात्याने रत्नागिरी सिंधुदुर्गातल्या कुठल्या प्रश्नाला आपण प्राधान्य दिलंय?
नोकऱ्या, नोकऱ्या, उद्योग आणायचे, येथे तरुणांना तरुणींना नोकऱ्या उपलब्ध करायचं, पर कॅपिटल इन्कम वाढवायचा, हा माझा पहिलं आहे.
या दृष्टीने काय प्रयत्न सुरू आहेत?
सुरू झाले ना प्रयत्न.
काय कारखाना वगैरे येण्याची काय
कारखाने, कारखाना नाही, कारखाने, हा माझे प्रयत्न सुरू आहेत.
कारखाने?
दादा, विधानसभा निवडणूक जशी जवळ आहे त्याचा पुन्हा फेक नेरेटिव्हनी जोर पकडायला सुरुवात केली. फेक नेरेटिव्ह म्हणजे चुकीच्या बातम्या लोकांपर्यंत पसरवणं विरोधकांचे, त्याची आपण कशा प्रकारे दखल घेतात?
फटके.
हा.
ऐकलं नाही बरं झालं.